आणि गैरसमजातून फक्त एका मेरी संग आम्ही बोलत नाही. हे बघा, सगळ्या युट्यूब फॅमिलीला आमचं एवढं सांगणं आहे, आमच्या सासू सुनातला गैरसमज दूर करा.
मी पण आज खूप दिवसानंतर आमच्या घरात खूप शांतता होती, कोण कोणाशी जास्त बोलत नव्हतं, काही नव्हतं. आज खूप दिवसानंतर हसून खेळून वातावरण झालं. तिळगुळ घे आणि आहोच बोल.
गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून. वर्षाचा सगळ्यात पहिला सण आहे हा, तर तुम्हाला हे वर्ष खूप चांगलं जावं आणि आजचा सण पण तुम्हाला खूप चांगला जावं. सगळ्यांना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर माझ्याकडून पहिले तिळगुळ तुम्हाला सगळ्यांना. तर चला व्लॉग स्टार्ट करते आणि मी जाते आता खाली. आज आम्ही सगळेच खूप थोडंसं उशिरा उठलो आहे, सगळेच मम्मी पप्पा मी प्रतिका मी सगळे उशिरा उठलो आहे. तर चला व्लॉग स्टार्ट करूया. खाली आली, आता मी ठेवते चहा. चहा ठेवला आहे, आता मळते पीठ आणि त्याच्यानंतर नाश्ता वगैरे होईल. तोपर्यंत सगळ्यांची आंघोळ होईल. आज आम्ही सगळे सोबत नाश्ता करू. सो तुम्ही बघतालच, पण त्याच्या आधी मला पीठ मळायचं आहे, पीठ मळते पटकन. तर फ्रेंड्स, आता आमचे सगळे कामं झाले ते, आमचे म्हणजे माझे सगळे कामं झाले ते, आणि आता काही काम नाही करायला. अहो तर इग्नोर करा, मी आता अजून काय आवरलं नाही आहे, साडी बिडी घातली नाही आहे, कारण म्हटलं आता सकाळी सकाळी कामं असतात, मग साडी घालून मग मला होत नाही, त्याच्यामुळे मग मी आता काय आवरलं नाही आहे. सो पण आवरायचं तर मला आहे, पण कसं इकडे कोण काहीच करत नाही, नाही का, त्याच्यामुळे मग मला खूप हौस आहे तसं करायची पूजा वगैरे, पण कोण सांगणार मला करा म्हणून. बघू प्रतीक काय म्हणतो आता, पूजा केली तर करेल. आणि त्याच्यानंतर आम्ही पतंग उडवणार आहे आज, आणि बघू आता तर मी थोडंसं आराम करणार आहे आणि त्याच्यानंतर प्रतीक बाहेर गेला आहे तर तो येईल, मग आम्ही पतंग उडवणार आहे. मग तुम्ही बघा आम्ही पतंग कशी उडवणार आहे. मला येत नाही, प्रतीकला येते उडवता आणि तो मला शिकवेल. तर गाईज आता काय झालं माहिती का, सकाळी आम्ही भाजी चपातीचा नाश्ता केला, पण आज सगळ्यांच्या घरी पोळ्या असतात, तसं आमच्या पण घरी आज पोळ्या आहेत आणि आम्ही बनवणार आहे पोळ्या. तर ते आता म्हणजे आता दुपारीच घेणार आहे आम्ही करायला, म्हणजे कसं ज्याला दुपारी खायचं ते दुपारी खाईल, ज्याला रात्री खायचं त्याला रात्री खाईल असं. तर चला मी खाली जाते आणि तुम्हाला दाखवते पोळ्याचा स्वयंपाक. तर आता मी वाटायला लागले पुरण.
आता हा गाई मी पुरण वाटते.
तू वाटतेय?
हा.
ठीक आहे, वाट वाट. मी दिसते? दिसते मी? हा, काय करते दाखव मी.
हे बघा पुरण वाटते मामी.
इकडे बघा.
मी आज वरती घे, वरती माझ्याकडं. बिंगूला कॅमेरा पकडायला दिलाय, तर बिंगूच बोलत बसली आहे कॅमेऱ्यामध्ये. तर गाईज आमची आमटी झाली आहे आणि पुरण पण वाटून झालंय. त्याच्यानंतर हे भजीचं पीठ आहे कालून ठेवलंय. त्याच्यानंतर हे पीठ मळून ठेवलंय, कारण नंतर मग पोळ्या लाटायच्यात. आत्ताच कोण खाणार नाही, आता सगळे जेवले ते. त्याच्यामुळे ही भिंगूची ओढणी मला भिंगूनी दिली आहे ना भिंगू?
माझी मम्मी, माझी मम्मी तुम्ही कसं बनवा मग?
भिंगूची ओढणी बांधली आहे मी आता. आणि ह्यात आहे दूध. सो आमच्या घरी पोळी दुधासोबतच खातात, पण काय काय आमटीसोबत खातात, पण जास्त करून दुधासोबत खातात, म्हणून दूध आहे. आता हे बघा, भांडे खूप आहेत आज घासायला. 3 टाईमची भांडी एकाच वेळेस, खूप मोठी मोठी भांडी आहेत. तर आता भांडे घासते आणि त्याच्यानंतर हे आता पोळ्या आम्ही आता नाही लाटणार आहे, पोळ्या करणार आहे रात्री. कारण की सांगितलं परत तुम्हाला की आता सगळे जेवले ते, सकाळी स्वयंपाक झाला होता, सगळे जेवले ते, तर पोळ्या आता आम्ही नाही खाणार आहे. त्याच्यामुळे पोळ्या जेव्हा खाणार तेव्हा गरमागरम लाटणार आहे. तर आता मी सगळे हे भांडे वगैरे आवरते आणि त्याच्यानंतर साडी वगैरे घालून आवरते. सामान आणायचं अजून, सामान काहीच नाही आणलं आहे, तोपर्यंत प्रतीक पण येईलच, पण त्याच्या आधी भांडे घासते, है ना गं? तर फ्रेंड्स, पुरणपोळीचं झाला आहे स्वयंपाक करून आणि मी आज तुम्हाला काही स्वयंपाकाचं जास्त काही दाखवलं नाही आहे आणि तुम्हाला कामाचं पण जास्त काही दाखवलं नाही आहे, कारण कसं तुम्ही डेली ब्लॉगमध्ये माझ्या कामाचं सारखं बघतच असता. तर त्याच्यामुळे मी म्हटलं की नाही का आज मी तुम्हाला कामाचं वगैरे जास्त काही दाखवणार नाही आहे. आज मी पहिल्यांदा जाणार आहे वौसायला, ते पण आमच्या शेजारच्या ताईंसोबत जाणार आहे. तर म्हटलं की आता मी काम वगैरे सगळं आवरलं आहे, तर रेडी व्हावं म्हटलं. आणि आता मी साडी घालणार आहे, ब्ल्यू कलरची जी साडी आहे तुम्ही बघितली त्यात फोटो, तीच घालणार आहे परत, कारण की मी नवीन साडी नाही घेतली आहे, कारण अर्जंटमध्ये मला कुठे ब्लाऊज भेटत नव्हता स्टिच करून, त्याच्यामुळे मी काही साडी घेतली नाही आहे नवीन. आणि तर मंडळी मी झाली आहे रेडी आणि मला केस करायचे आहेत अजून, पण केस असेच मी क्लिप लावून बांधले ते. त्याच्या आधी मी जाणार आहे पटकन, मला सामान आणायचं आहे, मी सामान नाही आणलं आहे, किती येडी आहे मी. कालच मला सगळं सामान आणलं पाहिजे होतं, पण काय हरकत नाही, मी आता जाते आणि पटकन सामान घेऊन येते आणि मग बाकीचं बोलते तुमच्याशी की आम्ही कुठे जाणार आहे, काय करणार आहे.
त्यांनी सगळा मेकअप वगैरे होता. आणि आता बघा, आता दिसते एकदम मी देवी देवी मातेसारखी. <laughs> इकडे बघा.
मी नाही भरले तुझ्या.
मला जास्त, मी जास्त भरली आहे. मी मी एकदम देवीसारखी दिसायला लागली. आणि आजचा सगळा व्हिडिओ शूट किंजलने घेतलाय. किंजलने सगळं शूट केलं आज. आणि आता काय आहे, मी व्हॉइस ओव्हर लावल. जर तिथं आवाज नाही ना, मी काय असं बोलले नाही ना ब्लॉग करताना, मग मी व्हॉइस ओव्हर लावल. आणि काय झालं माहिती का, मला खरं तर किंजलच्या मम्मीसोबत आधी यायचं होतं, पण त्या माझ्या आधीच आल्या. त्यांना असं वाटलं मी पुढे गेली आहे. मग आमच्या दोघींचं असं हे झालं नाही का, मिसअंडरस्टँडिंग झालं. मग ते पुढे येऊन परत घरी पण आले होते. मग मी त्यांना म्हणलं, तुम्ही असं का केलं, आता माझ्यासोबत परत चला. दोन वेळा आणलं मी यांना. हो चला चला, पटपट घरी जातो आता. बापरे, कशी दिसते मी देवी. हात पण भरलेत सगळे. मी बघा किती मस्त आवरून आली. आणि हा बघा अवतार बघा.
नाईट ड्युटीला गेलो मी, ते आता उठलं बसून.
नाही, पतंग उडवतोय टेरेसवरती. मला पण देणार आहे ना उडवायला?
वारच नाही ते ठेवू आता, बघून सांग जरा.
पतंग उडवायला आले सगळे वरती, पण वारच नाही. आता काय करायचं?
ठेवू दे मग दर असा रे.
तर गाईज, तुम्हाला पण माझ्याकडून तिळगुळ घ्या आणि असंच माझ्यावरती कायम प्रेम करा guys. Thank you so much. तुम्ही माझ्यावरती एवढं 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 प्रेम दाखवता, आमच्या ब्लॉगला एवढं एवढं सपोर्ट करता. सो असंच कायम तुमचं प्रेम असू द्या. आणि मी आता बसून वगैरे आली आहे, कधीच म्हणजे कधीच आली आहे. वरती टेरेसवर गेले होते, कारण प्रतीक पतंग उडवत होता म्हणून मी थांबले होते तिथे बघत. तर वारं नाही तर आमची काही पतंग उडलीच नाही, उडवलीच नाही, म्हणजे वारच नाही कारण की त्याच्यामुळे. तर आता मी हे चेंज करणार आहे, कपडे काढणार आहे, म्हणजे साडी काढणार आहे आणि परत सकाळचा ड्रेस घालणार आहे. सो चला, मी पहिले चेंज करते आणि मग तुमच्याशी बोलते. चला, सकाळच्या गेटअपमध्ये आले, परत ड्रेस घातला आहे आणि आता जाते मी चहा ठेवते. सिंदूर बघा केवढं लावलंय. हां, ऐक ना, मला सगळे काय म्हणत होते माहिती का तिकडं? म्हणले सोनूची हाईट खूप जास्त आहे ना, म्हणून तुला एवढं मोठं सिंदूर लावलं.
सांगू नकोस.
शपथच.
व्हिडिओ मध्ये असं आहेस काय का?
किंजलची मम्मी म्हणली सोनू लय मोठा आहे म्हणून तुला एवढं सिंदूर.
हां.
बघ.
म्हणले ना, मग वाटलं दुसरे लोक म्हणले काय.
किंजलची मम्मीच म्हणली.
बाई बिचारा माझा नवरा ग, काम करून करून कशी हालत झाली ग.
नाईट ड्युटीला गेलो तुम्ही.
काय ग बाई, जाऊन दे. माझ्या नवऱ्याला आता मस्तपैकी अद्रकवाला चहा आणि स्पेशल बिस्किट कोणतं म्हणा?
माहिती आहे ना तुला? बघा.
ठीक आहे, माहिती आहे, पण कसं आहे, 2-3 आहेत ना स्पेशल.
बघा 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 बघा, दिसतंय का तुम्हाला? बघा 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 माझी बायको, बघा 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 बघा.
ठीक आहे मला सोड ना,
बिस्किट मी रोज खातो, तिच्या समोर खातो रोज बिस्किट मी बसून.
माहिती आहे मला कोणतं आहे ते.
तरी पण बघा तुम्ही, बघा बघा.
नाही, मी म्हणलं बिस्किट खायचंय का अजून काहीतरी स्पेशल वेगळं काय.
हा बघा आता.
ठीक आहे का पोळी आणू चहासोबत?
आता नको चावू एवढी लगेच इथं कॅमेरा समोर.
बघितलं, ज्याचं करावं भलं ते म्हणतं माझंच खरं.
माझंच खरं ना, तू सांगितलं का नाही बिस्किट तुटलं? मला काय विचारलं माहित असून तू विचारलं मला.
हा, दुखतं.
6:30 वाजले, कधी जा पैसे? 7 वाजता का पाहिजे?
माझे कल्ले कसे कापले ते प्रतीकनी, कल्ले कसे कापले ते बघा पहिले.
जा ना लवकर, पळ ना. त्याचा व्लॉग नंतर येईल.
हा, नंतर येईन ह्याचा ब्लॉग. हे कापलेले आता ब्लॉग नंतर येणार आहे. पण चला आता मी जाते पटकन चहा ठेवते. मस्तपैकी अद्रकवाला चहा ठेवला आहे आणि इथे मम्मीने भात लावला आहे. सो पहिले तर आम्ही चहा पितो आणि त्याच्यानंतर पोळ्या लाटायच्या ते गरमागरम, भजी पण सोडायच्या ते. मग झालं आमचं काय आता रात्रीचं सगळा स्वयंपाक होता तो दुपारीच झाला आहे, फक्त पोळ्या लाटायच्यात आता. पहिला आम्ही चहा पिऊन घेतो. तर फ्रेंड्स, आमच्या पोळ्या पण झाल्या ते बघा, मस्तपैकी पोळ्या झाल्या तर रेडी. एवढ्या पोळ्या झाल्या ते. आता काय मी थोड्याशा जास्त करणार आहे पोळ्या, कारण मग थोड्या सकाळी पण होतील आम्हाला चहासोबत खायला आणि चहा पोळी पण एकदम मस्त लागते, त्याच्यामुळं थोड्याशा जास्त करते. कोणतरी आलंय वाटतं तिळगुळ द्यायला. तर ते केल्यानंतर आता आम्हाला करायच्यात भजी. हे बघा भजीचं हे पण आम्ही दुपारीच करून ठेवलं होतं. आता हे मस्त मुरलंय, इतके भारी भजी होतील ना, मस्त एकदम होणार आहेत. ते पण दाखवू झाल्यावरती.
हे मम्मीच्या हातचं काय आमटी रेडी आमची, भात रेडी आमचा.
आमटी फक्त झालं, सगळं रेडी आहे, काय नाही आता.
हे सगळं मम्मीने सकाळीच आवरून ठेवलेलं आहे ते, फक्त पोळ्या संध्याकाळसाठी ठेवल्यात. तर पायरीसाठी पण पोळ्या म्हणजे उद्या
हां
सकाळी पोळ्या खायला भेटतील.
हो, आणि मला लवकर उठायला नाही लागणार ना,
उद्या पाहायला मग थोडा आराम.
म्हणून थोडं एक्स्ट्रा करते का. आणि तसं पण सकाळी छान पोळी खूप भारी लागते, मला तर लय आवडते. पण प्रतीकला उद्या चपात्या करायला लागणार आहे ना, प्रतीकसाठी एकट्याला, मला पप्पाला मम्मीला पोळ्या, प्रतीकला चपाती.
मी पोळ्या का खात नाही विशेष, कारण आपण आहे ॲसिडिटीचा पर्सन. ॲसिड आपल्याला खूप ते जळजळ वगैरे खूप होतं नंतर खाल्ल्या पोळ्या वगैरे, म्हणून मी एकदाच खातो. मग माझ्या कुठे संध्याकाळी खाऊ शकतो, पण कंटिन्यू खाऊ शकत नाही. रात्री खाल्ले की परत सकाळी, कारण ते पचत नाहीत लगेच पोळ्या.
पोरं यायला लागले तर काय हातात द्यायला नाही.
तिळगुळ वरती आहेत.
काय म्हणती?
तिळगुळ आणून ठेवा म्हणलं हातामध्ये काहीतरी. पोरं तिळगुळ द्यायला आले की हातातच नाही काय तिळगुळ द्यायला.
ऐक ना, वरती तिळगुळ आहे, ते खाली घेऊन ये ना.
ठीक आहे, ठीक आहे. हां.
वरती ते ह्याच्यात तिळगुळ आहेत, ते खाली घेऊन ये ना.
ठीक आहे, चला तर मी जातो तिळ.
किती झाल्या पोळ्या? बस झाल्या का?
किती झाल्या पोळ्या?
एवढं टोपलं भरून.
मोजल्या नाही का?
आज पोळ्या चांगल्या झाल्या.
आज पोळ्या चांगल्या झाल्यात. आमटी चांगली नाही झाली की व्हायची लपडा?
आमटी छान झाली, पिली मी.
पिली का तू? आजारी म्हणून सगळं छान झालं झालं दिसतंय मग. तर चला, डायरेक्ट जेवताना दाखवू आम्ही.
चांगलं आले, सगळं चांगलं झाले आज.
आज सगळं चांगलं झालेलं आहे.
काय बिघड नाही झालं.
मी तर मग नको नकोच म्हणत होतो, मग मी आजारी आहे म्हणून आपले हिवाळीच म्हणतोय, होळीला केलं असतं.
काय करायचं, आम्ही बुद्धिस्ट माणसं, संक्रांतीला पूजाही जात नाही.
तरी पण पायाला जा म्हणलं मी की बाबा
हा.
तू जा नाही म्हणला काय नाही, तू कोण नाही जाबी म्हणलं, मी माझीच गेले.
हाऊस. हा, ते पण कधी तुम्हाला सांगू काही गोष्ट, सगळ्यापर्यंत पाहायला पण नव्हतं माहिती पूजाला जायचं वगैरे.
आणि मी
तिला नंतर कळलं बा पूजाला पण जायचंय. ते हाऊस एक प्रकारचे आपण हाऊस करतोय, बाकी काही नाही.
हाऊस हाऊस आहे.
बाकीचा विषय आता ती हाऊस सगळी पायल करते.
आता माझी हाऊस गेली, आता हाऊस नाही मला एवढी.
आणि तुम्हाला सांगायचं म्हणलं की अचानक आम्ही जवळजवळ किती वाजता गेलो पहिला आपण सामान?
4.
4 वाजता गेलो आम्ही अचानक, 4 वाजता. सगळं वावसा बिवसा असतो तो. आणि पायल त्या केंजलच्या मम्मीला गेलेली परत घेऊन आली, <laughs> परत घेऊन गेली.
नाही, ते का लेट झाला? तेच गेले होते, मग त्यांना मी म्हणलं तुम्ही माझ्यासाठी का नाही थांबले, म्हणून मी पण गेले, परत आले, मग असं झालं. त्यांना पण परत घेऊन.
काय झालं, आम्ही वावसा आणायला गेलो 4 वाजता आणि तेव्हाच आम्ही गेलो म्हणून त्यांना वाटलं आम्ही गेलो, तर ते त्यांच्या ते निघून गेले.
आता इकडं
आता पोळ्या तर झाल्या ते, आणि आता फक्त राहिले ते भजी आमचे, तर पटकन भजी करून घेते आणि हा किचन पण क्लीन करायचा.
पायल पडली एक.
सो चला, कॅमेरा समोर येत नाही.
कुठं गेलं का?
तुम्ही सगळ्या पप्पाला कमेंट करताना काय पण म्हणून येत नाही खरं तर. काय कारण मला पप्पांनी परत तिळगुळ पण नाही दिलं. धर तिळगुळ घे, गोड गोड बोल, गोड गोडच बोला माझ्यासोबत.
तुझ्यासोबत कोडं बोलून काय करायचंय?
धरा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
पुढचा डायलॉग,
तिळगुळ घ्या, गोड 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 राहा.
पुढचा डायलॉग, पुढचा डायलॉग. काळ काळ दिसते इकडे इकडे. आमचं ते सांडू नका.
कोणता डायलॉग? आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी कोणी भांडू नका.
कसं दिसतं सगळं बघ, किती भांग कशी झालंय.
ते तुझं तुझं याच्यासाठी लावलंय मी.
असे आटी युपी बिहारची बायको करून आणली. कैसे हो भैया?
ठीक बा,
ठीक बा.
धर तू दे सगळ्यांना तिळगुळ.
तिळगुळ घे आणि गोड गोड बोल,
आव का भाकरी
तुझ्याशी मी गोड गोडच, तुझ्याशी
गोडच बोल.
ठेवली तिथं, ठेवली
मी गोड गोडच बोलते.
काय परत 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 तिळ.
तिथं, राहू दे. अहो थांबा की जरा शिक, काय करावं रे देवा.
राशी कचरा टाकले.
तिळगुळ घे आणि आहोच बोल.
मग तू पण अगच बोलायचं.
मी आगच बोल, आगच बोलल.
पायल बियल काय नाही. अग. अग.
तू आहो प्रतीक म्हण, मी आग पाहिलं म्हणाल.
ठीक आहे. आहो प्रतीक, हे घ्या तिळगुळ घ्या आणि माझ्यासोबत गोडच बोलायचं, कळलं ना? बघा आता आहो म्हणले.
हे घ्या तिळगुळ घ्या. सांडलं पहिलंच तीळ.
आता काय खरं नाही, आता काय खरं नाही.
एक मिनिट सांडलं खाली. पाय पडतो बाबा.
पुढल्या वर्षी तीळ द्या बाबा आम्हाला लवकर मांडीवर.
धरा द्या इकडं. आमचं आम्हाला.
परत द्या,
बस मी देते.
परत द्या तिळगुळ, परत द्या.
अरे चुकून मुद्दामून सांडू नको.
धर बाबा तिळगुळ घे आणि तुझ्या आयुष्यामध्ये तिळावानी गुढी येऊ दे.
चांगलं चांगलं सांडलं.
उद्यापासून दिवस वाढतोय तसा तुझं कर्तव्य वाढू दे आणि तुझं उंची वाढू दे. उंची वाढली बिझनेस वाढू दे,
उंची वाढलं मी अजून छोटी दिस.
बिझनेस वाढू दे, तिळ तिळ वाढू दे बिझनेस तुझा.
रडू नको, जाऊन दे.
लोकांना वाटतं ना पती काय काम करतो.
इथे वेगळा मॅटर, हे पप्पाचा एक वेगळा मॅटर.
पुढल्या वर्षी तिळगुळ घ्या आणि तिळावानी गोड गोड राहा.
म्हातारपणे म्हातारपण दोघं एकामेकाला आहेत, आम्ही नाही येत.
भांडू नका माया संग कृपा करून.
अरे का बस, आशीर्वाद द्या.
आशीर्वाद द्या तुम्ही, द्या की तिळगुळ मम्मीला.
तिळगुळ घे आणि गोड बोल, तिळासारखी राहा गोड गोड.
पाया पडत राहिलं.
मी पडले मगाशीच.
तू पडली का?
मम्मी नाही पडू शकत ना माझ्या.
हे बघा सगळ्या युट्यूब फॅमिलीला आमचं एवढं सांगणं आहे, आमच्या सासू सुनातला गैरसमज दूर करा. आमच्यामध्ये काही भांडणं नाही आहेत, आमच्यामध्ये फक्त गैरसमज होत्यात आणि गैरसमजातून फक्त एका मेरी संग आम्ही बोलत नाही. ती फुगून बसते तर मी पण फुगून बसते, बाकी आमच्यात भांडणं तुतू मुमू होत नाही. तू असं हो, फक्त गैरसमज आहेत.
गैरसमज ते गैरसमज आहेत.
आणि काय होतं की एखादी गोष्ट जर चुकली तर ती भांडी आपटायची नाही, भांडी बिंडी आपटायची नाही.
भांड्यावर काढायचे, भांडे आपटायचे, भांड्या.
काय होतं
सिलेंडर आपटला की तिथं त्या दिवशी?
ते बघ, ते बघ तिथं.
ते काय होतं, तो गैरसमज ती दूर पूर्णपणे त्याचं हे करत नाही की हे कशामुळं झालंय, काय झालंय, हा ह्याचं ती हे करत नाही.
सिलेंडर कोणी आपटला?
मागाशी नाही एवढं बोलली.
आणि ती काय करती, बिनकामाची रुसून बसती. मग ती रुसून बसली की मग मला असा प्रश्न, अरे एखादा शब्द जर आपल्याकडनं चुकला, घर आहे, घरामध्ये तुझं माझं होतं इकडं तिकडं, पण आमची भांडणं होत नाही युट्यूब फॅमिलीनी एवढं.
तर चला आता. हा, भांडणं होत नाही त्यांची रुसवा फुगी बाबा, हा मेन मुद्दा आहे.
हा हा, नाही तर लोकांच्या घरामधून आम्ही बघतोय सासू काय सुनाला बोलते येडवाकडं, सून काय सासूला येडवाकडं.
त्यावर अजून 2 मिनिटं.
आमच्यात असला प्रकार होत नाही,
बाबा खाली लवकर बसा जेवायला.
ऐक ना,
हं.
आम्ही येडवाकडं कुणाला बोलत नाही.
ए ते बाळ गेलं, बाळ गेलं, त्यांनी
तर चला आता आम्ही जेवायला बसतोय.
कोण आली?
आमच्या मेनूचा तुम्हाला माहित असं सांगितलं, सगळं दाखवलंय. जेवण करतो, बाकी पुढचं त्यावरती गेल्यावर बोलू. तर लेडीज अँड जेंटलमॅन, आमचं तर जेवण झालेलं आहे, पण पायल मॅडमला गारगार हवा घेऊन जेवण करायचं होतं. तर मॅडम गारगार हवा घेऊन जेवण करतात, टेरेसवर बसल्यात जेवायला. दिसत असेल तुम्हाला. तर इथे लाईट लो आहे आपली, तर आपली तर लाईट लो आहे, येलो लाईट आहे, बाकी काय नाही.
मला असं घरात जेवायला एवढं नाही आवडत. मला असं टेरेसवर असं मोकळ्या हवेत जेवायला लय भारी वाटतं. पण प्रतीकला
तिचं इनडायरेक्टली म्हणणं आहे की AC लाव.
<laughs> नाही, AC नाही, एकदम असं गावाकडं कसं मस्तपैकी सगळे असं नाही का टेरेसवर किंवा अंगणात वगैरे असं बसतात तसं.
उन्हाळा येतो ना, तर उन्हाळा.
म्हणून मला असं वाटलं की नाही का प्रतीक आज मी वरती जाऊन जेवते.
तिला कधीही काही तिचा मूड इकडून तिकडून तिकडून इकडं असा स्विंग होतो.
काल मला काय खाऊशी वाटत होतं?
कधीही काही करू शकतो तिला.
काल मला रात्री आपण तिकडे गेलतो 11, 10 का 10:30 कौट.
हां, ते कौट ते तर अख्ख्या भाजी मंडीमध्ये शोधलं, ते कौट नाही भेटलं. तर
जा खाली करून ये, खाली
2-3 दिवस मी पण ब्लॉगमध्ये नाही आलो.
खालच्या घरी जा. आई आहे ना खाली, आई आणि बाबा आहेत ना तिथे जा.
ते जुने ब्लॉग होते, ते जुने मी तुम्हाला सांगितलं असेल तुम्हाला पाहिलं नाही. ते जुने ब्लॉग मी VN app आहे त्यातमधनं एडिट करतो. त्यात मी सेव्ह करून ठेवले, ते गॅलरीतनं जरी डिलीट झाले ना तरी ते ॲपवर राहतात ते. आणि मी बाय चान्स असंच म्हणलं भरपूर ब्लॉग झाले पेंडिंग आहेत, लावून ठेवावं, करता येईल डिलीट. मग ते लावून ठेवले आणि ते नंतर मला मी पाहायला सांगितलं ना बाय म्हणून सांगितलं असतं तेव्हा पण ते डिलीट केलं असतं.
खाली जा खाली, आई बाबा आहेत बघ खाली.
तर ते मागचे जे 3 ब्लॉग पडले आहेत, कालचा जो पडला त्याचे मागचे 3 ब्लॉग पडलेत ना, तिन्ही ब्लॉग मार्गशीर्ष महिन्यातले आहेत, आत्ताचे नाही आहेत.
हा हा
तर तेवढंच तुम्हाला सांगायचं होतं.
हो
आणि आमचा असा एक प्लॅन झाला, तुम्हाला पाहिलं काल सांगितलं असेल काय प्लॅन आहे. रेसिपी तुम्ही सांगताय, प्रत्येक वेळ कमेंट करताय रेसिपी टाक, रेसिपी टाक, रेसिपी टाक. तुमचे कमेंट वाचतोय आम्ही, त्यावर एक डिसिजन घेतला आहे की तुम्हाला सगळं पाहिलं सांगितलं आहे बहुतेक काल का नाही, की आम्ही 7 रेसिपी तयार करून ठेवू, 7 व्हिडिओ रेडी ठेवू, रेडी झाल्यानंतर अनाऊन्समेंट करू की आम्ही उद्यापासून संध्याकाळी ह्या टायमिंगला रेसिपी टाकणार आहे.
हो सांगितलंय.
बघा, फक्त एवढं एक गरजेचं आहे की तुमचा टाईम सांगा, तुम्ही संध्याकाळी 5 नंतर कोणत्या टायमिंगला फ्री असता. जास्तीत जास्त जो टायमिंग होईल मॅच, जास्त लोकांची कमेंट येईल त्या टायमिंगला आम्ही आमचा ब्लॉग पोस्ट करू. संध्याकाळी करायचं कारण कसं काय, लोक जेवताना भरपूर असे लोक आहेत की यूट्यूबला सर्च करून बघतात काय जेवण असेल तर त्यात आपली व्हिडिओ रिकमेंड होईल आणि व्हिडिओ चालेल. 7 व्हिडिओला जर रिस्पॉन्स चांगला आला तरच डिसाईड करणार आहे की चॅनल नवीन खोलायचा. कारण माझं तर म्हणणं आहे की मग पाहिल्यावर परत भरपूर लोड येईल, ब्लॉगिंग करायचं, रेसिपीचं हँडल करायचं, इंस्टाग्रामसाठी कॉन्टेंट करायचा, परत घरातली कामं आली, त्या गोष्टीमुळं मी पाहिलं म्हणलं पाहिलं कसं कसं करायचं काय करायचं, तर ते आम्ही करू डिसाईड काय करायचं ते. जर बाय मॅनेज झालंच तरच होणार आहे ती गोष्ट, कारण मला पण नको वाटतं की पाहिलं एवढंच आपण लोड द्यायला पाहिल्यावरती, बाकी काही नाही.
करायला पाहिजे करायला, मग ती मी करायला करेल, पण तिचं कसं आहे, हे इकडं करायला गेली की इकडं काही ना काही राहणार, असा विषय. समजा ती रेसिपी करायला गेली तर मग रेसिपीला उशीर झाला तर घरातली कामं राहणार. जर रेसिपीला समजा व्लॉगिंगला उशीर झाला तर हे इंस्टाग्रामचा कॉन्टेंट राहणार. असं काही ना काहीतरी विषय होणार. त्यामुळे आम्ही तो डिसिजन नाही घेतला लगेच. पण तुम्ही बघा रेसिपीचा, बाकी काही नाही. हा व्लॉग आता मी इथेच एंड करतो. पायल जेवतीये आणि बोल.
मला काहीतरी बोलायचं आहे. तर आहे ना, मगाशी मम्मीचं तुम्ही ऐकलं असेल खाली की मम्मी म्हणते नाही का, ही भांडत नाही, काय बोलत नाही, असं तसं. पण माझं कसं आहे माहिती का, माझा स्वभावच तसा आहे. मला कुणी असं जर बोललं ना तर मला खूप खूप म्हणजे खूप जास्त वाईट वाटतं आणि मग ते मग माझ्या लवकर मनातून जात नाही. मग असं जर मी माझ्या मम्मीसोबत पण घरी खूप बोलत नव्हते नाही का, तसाच स्वभाव आहे माझा. मला जर कोण काय बोललं, फक्त मी प्रतीकचंच सगळं ऐकून घेते. का माहीत काय कसं काय ते मलाच माहीत नाही.
कसं माहिती आहे का तुम्हाला, माहिती आहे आमची लव्ह स्टोरी तुम्हाला माहिती आहे की पायल तिच्या मम्मीला सोडून आलेली आहे माझ्यासाठी. विचार करा, तिने तिच्या मम्मीचा विचार नाही केला. त्यामुळं तिचा एक गोष्ट आहे की मनात कुठली गोष्ट वाईट राहिली ना, ती लय दिवस ती होल्ड करून ठेवते मनात, ते राहतं. आणि ती ओव्हर थिंकिंग आहे, बहुत ओव्हर थिंक करते, बहुत हिंदी बोलते मधून खूप जास्त ओव्हर थिंक करते एकाच गोष्टीवरून. हां, मग ते असे विचार करत असतील, मग ते तसे विचार करत असतील, मग असं तसं. त्यामुळे ती जर मनातल्या मनात घुटण होती, ती इरिटेट होतं, ते बाहेर निघलं की मग भांडणं होतात.
या
असं भांडणं पायलची माझे झालेले आहेत फक्त. अशी तिची मम्मीची अशी परस्पर अशी काही भांडणं झाली नाही, तू अशी आणि तू तशी आणि तू हे आणि तू असं काही झालं नाही आहे.
नाही. काय माझ्याकडं सॉरी, परत गैरसमज होतोय. भांडणं आमच्या दोघांची पण नाही झाली आहे, दुसऱ्यांमुळे.
सॉरी सॉरी, हां, आमची दोघांची पण भांडणं झाली नाही आहेत. फक्त आता खूप गोष्टी घडल्यात त्या म्हणजे आपल्याला काही त्यावर डिस्कस करायचं नाही.
ये इकडून.
तुम्ही पण म्हणताल की बाबा तेच तुम्ही गोष्टी सारख्या सारख्या बोलतात म्हणून.
Thank you बाळा. नको बाळा पाया पडू, हे घे तुला पण.
तुम्ही खूप दिवसानंतर आमच्या व्लॉगमध्ये एकदम हसी मजाक बघितला असेल.
Thank you.
मी पण बघितला, पहिली गोष्ट सांगायचं म्हणलं तर. Thank you Prachu.
अरे माझ्या सगळी भाजी पाडली.
पाय नको पडू, पाय नको पडू, पाय नको पडू.
असू दे. <laughs>
अजून मी लहान आहे, माझ्या पाय कसं काय पडतं मग?
लहान पतंग. पतंग उडवले का पायल वहिनी?
मग लहान आहे मी, पतंग पण नाही मला उडू देत अजून.
हो, हे बघ तिकडं पतंग. हे घे तिळगुळ घे, गोड गोड बोल.
दोन पतंग.
तर बाकी काही नाही. मी पण आज खूप दिवसानंतर आमच्या घरात खूप शांतता होती, कोण कोणाशी जास्त बोलत नव्हतं, काही नव्हतं. आज खूप दिवसानंतर हसून खेळून वातावरण झालं. बस असंच होऊन दे, असंच चांगले ब्लॉग येतील पुढं पण. माझी पण हीच अपेक्षा आहे सगळ्यांकडून.
हळूहळू जावा, लय हळूहळू.
मम्मी पण व्लॉग बघेल, पायल पण व्लॉग बघेल, दोघीही व्लॉग बघताल तर तुमचा मनाचा जो रुसवा असेल तो काढा आणि आपलं जे चांगलं आयुष्य आहे ते आपण जगूया व्यवस्थित चौघजणच.
नाही
आणि तुम्हाला पण कसं वाटलं आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा.
नाही. ए बिंकू.
Bye bye.